नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की या यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या जी पोलीस भरती होणार आहे, या भरतीमध्ये आपल्याला एक वर्दी मिळवायची असेल तर नेमकं करायचं काय. तर पहा, सगळ्यात प्लस पॉईंट यावर्षी आहे फिजिकल. जो विद्यार्थी फिजिकलमध्ये पात्र होईल, म्हणजे पेपरसाठी पात्र होईल, फिजिकल क्वालिफाय होईल, जो पेपरसाठी पात्र होईल शक्यतो तोच लागणार आहे. कारण की पहिली स्पर्धा आपली फिजिकल आहे, म्हणजे पहिले शारीरिक चाचणी असल्यामुळे सर्वात प्रथम तुम्ही जर फिजिकलमध्ये चांगले मार्क घेतले नाही तर तुमचा तो पोलीस होण्याचं जे स्वप्न आहे ते इथंच संपलं. ठीक आहे, म्हणून या व्हिडिओमध्ये मी हेच बोलणार आहे की यावर्षी जर पोलीस व्हायचं असेल तुम्हाला तर नेमकं करायचं काय. तर पहा, असं नाही म्हणत की मग पोलीस व्हायचं असेल तर फिजिकलच दोन टाईम धावा, दोन टाईम धावासान, दोन टाईम धावा, फिजिकल क्वालिफाय होऊन जासान, पेपरले पात्र असान, पेपरले पंचेचाळीस पेपर मारल्यावर लागसान का तुम्ही? नाही. मग त्यासाठी करायचं काय, तर पहा, फिजिकलवर तुम्हाला भर द्यायचा आहे स्टार्टिंगले, म्हणजे भर द्यायची आहे, असं नाही म्हणून फक्त फिजिकलच करायचं आहे. भर समजते, भर भर द्यायची आहे, पण अभ्यास सोडायचा नाही आहे. अभ्यास करत करत असतानाच फिजिकलमध्ये फिजिकलवर जास्त भर द्यायची आहे. मग जसं आपलं एकदा फिजिकल झालं, म्हणजेच फिजिकल आपण फिजिकलमध्ये चांगले मार्क्स घेतल्यानंतर पेपरसाठी क्वालिफाय झालो, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मार्क्स आपल्याला फिजिकलमध्ये भेटले ग्राउंडमध्ये, तर नंतर आपलं संपूर्ण फोकस करायचं आहे आपल्याला पेपरवर, पूर्ण फोकस आपल्याला पेपरवर करायचा आहे. म्हणजे करायचं कसं नेमकं मी सांगतो, एक आकडेवारी सांगतो. जसं शंभर टक्के असते या पोलीस भरतीमध्ये लागायचं असेल, या म्हणा का समोर कोणत्याही पोलीस भरतीमध्ये तुम्हाला लागायचं असेल तर नेमकं फिजिकल आणि पेपर हा इक्वल इक्वल पाहिजे असते. इक्वल जर असेल तरच तुम्ही लागू शकता. आता मग इक्वल पाहिजे तर मग आपण क-, करावं काय, अभ्यासही करावं, प्रॅक्टिसही करावं, तर नाही, तुम्हाला पन्नास टक्के पन्नास टक्के पाहिजे ना, तर मी तुम्हाला एक आकडा देतो, थोडा थोडा आकडा असा देतो, पस्तीस पर्सेंट आणि पासष्ट पर्सेंटचा, थर्टी फाईव्ह आणि सिक्स्टी फाईव्ह, म्हणजे पासष्ट पर्सेंट तुम्हाला भर द्यायची आहे फिजिकलवर यावर्षी, सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट फोकस करायचा आहे फिजिकलवर, ग्राउंडवर. आणि मग अभ्यासावर किती, तर अभ्यासावर करायचं आहे तुम्हाला पस्तीस टक्के, थर्टी फाईव्ह, म्हणजे अभ्यास सोडायचा नाही आहे. क्लास ग्र क्लासेस वगैरे जे काही आहे तुमचे, किंवा लायब्ररीमध्ये जो अभ्यास करता तुम्ही, किंवा जो अभ्यास तुम्ही करत आहे त्याला फक्त मेंटेन ठेवायचा तुम्हाला पस्तीस पर्सेंट, जास्त भर द्यायचे आहे फिजिकल सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट. तर आता तुम्ही ह्या हिशोबात पकडून घ्या फि की तुम्हाला सिक्स्टी फाईव्ह म्हणजे किती करायचं आहे, जास्त फोकस करायचा आहे ग्राउंडवर. कारण एकदा तुम्ही ग्राउंड क्वालिफाय झाले की नंतर मग पस्तीसचे पुरे शंभर टक्के करायला काही वेळ लागत नाही आपल्याला. फक्त तुम्हाला इक्वल न करता थोडंफार जास्त फिजिकलवर भर द्यायचा आहे. फिजिकल क्वालिफाय होसान तरच पेपर देऊ शकसान, ठीक आहे, आणि पेपर देसान तरच नोकरी लागेल. म्हणून शक्यतो यावर्षी तुम्हाला पहिले फिजिकलमध्ये चांगले मार्क घेऊन पेपरसाठी पात्र व्हायचं आहे, हाच महत्त्वाचा फंडा आहे. नाही तर पोट्टे पम अभ्यास करत बसते, पम अभ्यास करत बसते, मग इथं टॉपर, तिथं टॉपर, तिथं टॉपर, टॉपर मारून फायदा नाही आहे. पेपरसाठी क्वालिफाय व्हायचं आहे तुम्हाला. काय व्हायचं आहे, पेपरसाठी क्वालिफाय व्हायचं आहे, अन्यथा तुमचं काहीच होऊ शकत नाही. या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की तुम्ही यावर्षी फिजिकलवर थोडं जास्त भर द्या, परंतु मी असं म्हणत नाही की अभ्यास सोडून द्या, कारण की फिजिकल झाल्यानंतर पेपर तुम्ही शून्यापासून कवर नाही करू शकत. तुमचा कमीत कमी पस्तीस ते चाळीस पर्सेंट अभ्यास जर सुरू होता अगोदर ग्रा पेपरचा, तर तुम्ही त्याला कवर करू शकता. तुम्ही जर म्हणसाल मी दोन टाईम फिजिकल्स करतो, धावतो आणि मग वेळेवर फिजि पेपरले पेपरचा अभ्यास करा, तर मग तिथं जमन तिथं जमणार नाही. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये इथं थांबू, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आजपासून आपले रोज नवीन नवीन व्हिडिओ येतच राहील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.